नमस्कार मित्रांनो, आज आपण प्राचार्य अनराज जी टिपले यांनी लिहिलेला बहुजनाचा बाप महारच होय यातील जोहार हे महारांचेच अग्निदिव्य. महार देखील निश्चितपणे क्षत्रियच आहेत असा निष्कर्ष खुद्द डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेला आहे. ते या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण पाहणार आहोत. महाराष्ट्रातील अस्सल मराठे म्हणविले जाणाऱ्या मराठ्यामधले सोमवंश व सूर्यवंश महाराथी आहेत. नमस्कारासाठी वापरण्यात येणारा शब्द जोहार, जो महार वापरतात, हा खरे तर योद्धार या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश आहे आणि नमस्कारासाठी योद्धार फक्त क्षत्रियच वापरीत. शिवाजी महाराजांनी मालोजी घोरपडेला स्वतःच्या सहीने लिहिलेल्या पत्रात नमस्कारासाठी जोहारच हा शब्द वापरलेला आहे, जे क्षत्रिय असल्याचे दर्शविते. अशात मराठा हे राजपूत क्षत्रिय आहेत असे समजले जाते, तेव्हा महार देखील निश्चितपणे क्षत्रियच आहेत असा निष्कर्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काढलेला आहे. यांच्या पुढे जाऊन असेही म्हणता येईल की सारखी देवकी असलेल्या जाती देखील एकाच वंशवृक्षातून निघालेल्या असाव्यात, परंतु पोट भरण्यासाठी भिन्न भिन्न व्यवसाय स्वीकारल्यामुळे व्यवसायानुसार भिन्न जातीत रूपांतर झाले. युद्धात जे नाग लोकांकडून महावीर मारल्या जात, महावीर मोठ्या पंडितास, योद्धास, वीरपुरुषास महार हा बहुमान देत असत. त्यांच्या स्त्रिया बायका अग्नीत जाळून घेत असत. यालाच महारांचा जोहार म्हणत. महार हे मोठे स्वाभिमानी होते याबद्दल निराळा पुरावा शोधावयास नको. त्यांचा स्वाभिमान इतका तळपता आहे की दीड हजार वर्षांच्या दास्यचक्रात चिरडला जाऊनही महार आपला स्वाभिमान विसरू शकला नाही. आजच्या हिंदू समाजाचा तो घटक मानला जात असूनही इतर हिंदूतून तो भिन्न दिसू शकतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा राज्यघटना लिहिली तेव्हा भारतात अति अल्पसंख्येने बौद्ध असतील आणि ते हिंदूंच्या आधिपत्याखाली जीवन जगत होते. त्यामुळे महाराचे जे नवबौद्ध होण्या अगोदर बौद्धांची संख्या कमी असल्याने संविधानात बौद्धांना स्वतंत्र कायदा करता आला नाही. जोहार हा एक प्रभावशाली शब्द आज महारातच आहे व तो त्याच्या पुरातन महार संस्कृतीशी निगडीत आहे. राजपूत स्त्रियांनी शत्रूच्या हाती सापडण्यापूर्वी केलेला जोहार किंवा अग्निदिव्य हे त्याचे मध्ययुगीन पडसाद आहे.
महारांच्या राष्ट्रात संपूर्ण महार राष्ट्र नष्ट झाले व अशा वेळी पुरुषाचा होणारा निपात पाहून त्यांच्या स्त्रियांनी शत्रूच्या हाती लागण्यापूर्वी जपानी हाराकिरीप्रमाणे जोहार करून अग्निदिव्य केले. ही घटना उरल्या सुरल्या महारांच्या काळजात कायमचे स्मृतिरूप झाले. त्यांनी एकमेकांना जोहार या शब्दाचे अभिवादन करण्याचा प्रघात सुरू केला. वेळ पडल्यास मृत्यू कवटाळेल पण आपली अस्मिता, शील धुळीस मिळविणार नाही हे महार स्त्रियांचे ध्येय होते. त्यांनी त्यांची कृती पण होती. म्हणूनच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात, जगातला कितीही मोठ्यातला मोठा माणूस असला तरी आपले शील आणि चारित्र्य त्यांच्या चरणी अर्पण करू नये. जोहार शब्दाचे महात्म्य याहूनही भिन्न आहे. महार संस्कृतीनंतर ज्या टोळ्यांनी महाराष्ट्रात वसाहती केल्या त्याच्यात परस्पर अभिवादनाचा प्रघात नसावा, किंबहुना त्यांच्या भावनांना भिडणारा असा प्रसंग किंवा तद्वचक शब्द नसावा की तो अभिवादन शिरस्ता होऊ शकला असता. त्यामुळे महार स्त्रियांना आदरांजली म्हणा जोहाराचा प्रघात चालू केला. ही महाराची महार जोहार मायबाप जोहार या आपल्या जीर्ण प्रथेला तो स्वाभिमानाने चिकटून राहिला. पण हे रामदासांना खटकले. त्यांनी महारातीलच मराठ्यांना स्वतःचे प्रियतम देवनाम राम याचा अभिवादनासाठी त्यांनी उपयोग केला. रामराम हे अभिवादन महाराष्ट्रात रूढ झाले. हे सर्व बिभीषण वृत्तीच्या म्हणजेच घरका भेदी लंका ढाहे या वृत्तीच्या काही लोकांनी स्वीकारल्या, ज्यांना आपण मराठे म्हणू. पण महारांनी या जोहार शब्दाऐवजी दुसरा शब्द वापरला नव्हता. महाराचा हा स्वाभिमान इतिहासकारांना कधीच दिसला नाही. जोहार शब्दात केवढा आवेश आणि जोश होता हे यावरून सहज लक्षात येण्यासारखे आहे. महारांनी रामराम म्हणू नये, जोहार म्हणून अभिवादन करावे असा खोटा भास रामराम या शब्दांनी महार अभिवादन करीत नसल्याने अस्पृश्यांनी केल्याचे सांगण्यात येते, पण ते खोटे आहे. महारांनी जोहार सोडला नाही. पुढे मात्र त्यांनी आपल्या उद्धारकर्त्या बाबासाहेब भीमरावांच्या नावाचा जयघोष म्हणून जय भीम पत्करला. उलट त्यांनी रामराम प्रघात आपल्यात शिरू दिला नाही, जे ब्राह्मणाच्या ताटाखालील मांजर होते. अशा काही शूद्रांनी आपला स्वाभिमान गहाण ठेवून स्वीकारला, पण महारांनी रामराम अभिवादन शब्द आपल्यात शिरू दिला नाही.
हा महार संस्कृतीचा त्यांच्यावरील विजय होता. जे बाबासाहेब आंबेडकर नावाचे प्रज्ञासूर्य बहुजनाच्या उद्धारासाठी स्वतः चंदनासारखे झिजून हिंदू धर्माच्या दलदलीतून पशुवत खितपत पडलेल्या माणसाला माणुसकीत आणले, त्या महामानवाला नावाचा स्वीकार महारांनी जय भीम म्हणून केला याचाही थोडा इतिहास आहे. सुरुवातीला नमस्कार दीनबंधू, जय रमापती, बलभीम असे शब्द होते. पण कामठी नागपूर येथील बाबू हरदास लक्ष्मण नगरकर या भीमनिष्ठ व्यक्तीने जय भीमचा जयघोष केला आणि बाबू हरदास एल एन या जय भीम शब्दाच्या जनकानंतर संपूर्ण भारतवर्षात जय भीम हा महाराचा अभिवादन उद्घोष पत्करला. वर आपण घटनेच्या पंचवीसव्या कलमात बौद्ध, जैन वगैरे हिंदू कायद्यात अंतर्भूत केले आहे असे म्हटले आहे. पण राज्यघटनेत कोठेही हिंदूंची व्याख्या करण्यात आली नाही. शिखांना ब्रॅकेटमध्ये वगैरे टाकण्यात आलेले नाही. जैन, बौद्ध, शीख असे रिपिटेशन होऊ नये म्हणून सर्वांना हिंदूमध्ये सामावून घेतले आहे. हिंदूंची व्याख्या घटनेत कोठेही केलेली नाही. हिंदू धर्म नावाचा धर्म हा भारतात कधीच अस्तित्वात नव्हता. म्हणून हिंदू हे लोकांचे नाव आहे. हिंदू म्हणजे हिंदू लोक, तो धर्म नाही. धर्मामध्ये जैन, शीख, बौद्ध, वैदिक, महानुभाव, दिन ए इलाही वगैरे धर्म आहेत. त्यात हिंदू हा धर्म नाही. हिंदू म्हणजे या देशात मुसलमान येण्याअगोदर जे लोक राहत होते त्यांना त्यांनी हिंदू असे म्हटले आहे. हिंदू म्हणजे भारतात राहणारे लोक असा रूढार्थ येथे घेतला पाहिजे. अश्मयुगातील मानव हा भटक्या स्वरूपाचा होता. शिकारीकरता सतत भटकत राहायचा. तो प्राण्याचे कच्चे मांस खायचा. कालांतराने त्याच्या शेतीचा शोध लागला. त्यामुळे तो एका ठिकाणी स्थिर होऊ होऊ लागला व स्थिर स्वरूपाच्या राहणीमुळे त्याच्यातील स्वकीयाचा व गोत्राचा मिळून समूह बनला. त्या समूहाचा हळूहळू गावात रूपांतर झाले व शेतीच्या कामाकरिता लागणाऱ्या अवजाराकरिता तसेच सर्व लोक शेतीच करणार व जीवन उपयोगी बाकीचे कामे कोण करणार, म्हणून याच समूहातील मंडळींनी बाकीचे कामे वाटून घेतली. जसे शेती सांभाळणारा, लाकडापासून अवजारे बनविणारा, लोखंडी अवजार बनविणारा, मडके मातीपासून बनविणारा, धान्यापासून तेल काढणारा, केस कापणारा, कपडे शिवणारा इत्यादी वरील सर्व एका समूहाची व्यक्ती त्यांच्या धंद्यामुळे त्यांना नाव देण्यात आले.
जसे मातीचे मडकं बनविना बनवणारा कुंभार, तेल काढणारा तेली, केस कापणारा माली, लोखंडाची कामे करणारा लोहार इत्यादी. असा समूह फार सुखी व धनधान्याची पशुपालनाने समृद्ध होता. या समूहात कसलाही भेदभाव, जातपात नव्हती, कारण ते सर्व एकाच वंशाचे, रक्तामांसाचे होते. या समूहावर बाहेरून आलेल्या वैदिक आर्य लोकांच्या क्रूर व भटक्या स्वरूपाच्या टोळ्यांनी सतत हल्ले करून येथील साध्याभोळ्या लोकांना बेसावध अवस्थेत लोकांच्या कत्तली केल्या. असा त्यांच्या अचानक हल्ल्यामुळे मूळ रहिवासी समूहातील काही व्यक्ती डोंगरदऱ्यात, घनदाट अरण्यात पळून गेले. ते आत्ताचे आदिवासी म्हणून ओळखले जातात. काही लोकांनी वैदिक आर्याची गुलामी केली, ते O B C, N T, S T म्हणून ओळखल्या गेले. काही लोकांनी आपल्या व स्वकीयांच्या हक्कासाठी पराक्रमाने लढत राहिले, ते एस सी. नंतर जे ज लढताना जखमी अवस्थेत सापडायचे त्यांना गुलाम बनवून ठेवायचे. नंतर याच लोकांना वैदिक आर्यांनी त्यांच्या कामावरून वेगवेगळ्या नावाने गट पाडले व ते एकत्र येऊ नये त्याकरिता सोनार लोहारापेक्षा उच्च तर लोहार मालीपेक्षा उच्च अशा प्रकारे या समूहात त्यांच्या व्यवसायानुसार जाती पाडून त्यांच्यात उच्च नीचतेचे वातावरण निर्माण केले. एवढ्यावरच ते थांबले नाही तर प्रत्येक जातीतले व्यक्ती एकत्र येऊ नये म्हणून प्रत्येक जातीतही पोटजाती निर्माण केल्या. जसे कुणबीमध्ये धनोजे कुणबी, लोहारात गाडी लोहार, तेल्यात एक बैल इत्यादी. असा पोटजातीमुळे प्रत्येक जातीत भेद निर्माण होऊन मूळ समूह विखरला गेला. नंतर अशा समूहाचा फायदा वैदिक आर्यांनी स्वतःच्या कामाकरिता हमालासारखा करून घेतला. ते नेहमीकरिता आपले गुलाम राहावे म्हणून वैदिक आर्याने मूळ निवासी लोकांमध्ये देव, नवस, ज्योतिष सारख्या अनेक अंधश्रद्धा पसरविल्या व मानसिकरित्या गुलाम केले. आजही आपण वैदिक आर्याच्या प्रभावाखाली शारीरिक व मानसिकरित्या गुलामच आहोत. अशी गुलामगिरी तोडण्याचा आपल्यातले काही व्यक्ती प्रयत्न करीत आहेत, तेव्हा त्यांना सहकार्य करणे हे सर्व भारतीय मूलनिवासी लोकांचे आद्य कर्तव्य आहे. धन्यवाद.